नमस्कार मित्रांनो, मी Gopal Kulkarni, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. श्री श्री राधाकृष्ण सनातन सत्संग समितीच्या वतीने मानव कल्याण एवं विश्वशांतीसाठी Latur मध्ये 7 दिवसीय श्री श्री अष्टोत्तर शत कुंडात्मक अतिरुद्र महायज्ञ एवं श्रीमद् भागवत कथा ज्ञानयज्ञाची जय्यत तयारी पूर्ण झाली आहे आणि कथास्थळी असा भव्य कथामंडप उभारण्यात आलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही या महायज्ञाची आणि कथेची काय पूर्वतयारी झालेली आहे या संदर्भामध्ये सविस्तर माहिती देणार आहोत. आपणास विनंती आहे की हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत जरूर पाहावा. अत्यंत भव्य 5 एकर जागेमध्ये कथामंडप उभारण्यात आलेला आहे आणि या परिसरामध्ये यज्ञशाळा देखील उभारण्यात आलेली आहे. विलोभनीय असे हे दृश्य डोळ्याला सुखावणारे आहे. हा आहे यज्ञमंडप. या ठिकाणी यज्ञ होणार, दररोज 108 जोडपे यज्ञास बसणार आहेत.
आजची पत्रकार परिषद बोलवण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे 14 तारखेला कथा सुरुवात होत आहे. 14 ते 21 तारखेपर्यंत राहणार आहे. 14 तारखेला भव्य शोभायात्रा क्रीडा संकुलवरून निघणार आहे सकाळी 8 वाजता आणि इथं त्याचा समारोप होणार आहे. आणि त्यानंतर इथून कथा आणि नंतर 108 यज्ञकुंड महाकुंड आणि कथा हे दोन कार्यक्रम नियमितपणे 14 तारखेपासून 20 तारखेपर्यंत चालणार आहेत आणि 21 तारखेला कालाकीर्तन होणार आहे. त्यापूर्वी मी सर्व साधू संतांचा परिचय करून देऊ इच्छितो. स्वामीजी आहेत राहुल गिरीजी, राजस्थानहून आलेले, ते सर्व साधू संतांचा आपल्याला परिचय करून देतील. त्यानंतर आपण चालू करू परिचय.
हम सब इस पवित्र प्रांगण में एकत्रित हुए। हम सब के पूज्य, जिनके मार्गदर्शन में, जिनके सानिध्य में ये कार्य हो रहा है, पूज्य बाबा जी। बाबा जी थोड़ा कार्य की व्यस्तता के चलते थोड़ा बाहर हैं तो, और हम सब के बीच में जो है इंदौर से पधारे हुए वयोवृद्ध परमहंस स्वामी ब्रह्मानंद जी महाराज हम सब के साथ में विराजमान हैं।
हरिद्वार से श्री पंचायती अखाड़ा महानिर्वाणी के युवा संत स्वामी शिवांग गिरी जी महाराज हम सबके बीच में उपस्थित हैं. आंध्र प्रदेश सामलकोट से पधारे हुए महंत पूज्य स्वामी बालकानंद गिरी जी महाराज हम सबके बीच में उपस्थित हैं. राजस्थान से पधारे हुए सुनील भारती जी महाराज हम सबके बीच में विराजमान हैं. सुनील भारती जी महाराज. और हरिद्वार से पधारे हुए पूज्य गोविंदानंद गिरी जी महाराज हम सबके बीच में विराजमान हैं. और मुंबई से पधारे हुए स्वामी जी हम सबके बीच में, स्वामी जी का नाम थोड़ा गोरक्षानंद जी महाराज, हरिओम. और त्र्यंबकेश्वर नासिक से श्री पंचायती निरंजनी अखाड़ा से हम सबके बीच में स्वामी सोमेश्वर गिरी जी महाराज जी भी हैं पहुंचे हुए. और हरिद्वार से श्री पंचायती अखाड़ा महानिर्वाणी से स्वामी कैवल्य गिरी जी महाराज हम सबके बीच में उपस्थित हैं. और मेरा परिचय तो गोरे साहब ने अभी करवा ही दिया है. और प्रेस को लेकर के, विज्ञापन को लेकर के जो आज एक अपनी बैठक हो रही है, ये इसीलिए हो रही है कि इतने बड़े शहर में जहाँ की आबादी लगभग 15 लाख से अधिक है और वहाँ जो है मतलब ये कार्यक्रम हो रहा है, इतना बड़ा आयोजन किया गया है, तो मीडिया को संविधान का जो है चौथा स्तंभ कहा गया है. मीडिया जगत जो है वो संविधान का एक चौथा पांव मतलब एक पैर है. आज के दिन सब लोग बाहर है, कोई कहीं है कोई कहीं है, लेकिन संचार ने जो एक क्रांति की है, उस क्रांति जगत में मोबाइल के द्वारा सबको, पत्रिका के द्वारा, सोशल मीडिया के जो भी जितने भी साइट है उन सब के द्वारा सबको कार्यक्रम का पता चल सके, क्योंकि बाबा जी के भगत जो है बाहर भी बहुत है, खाली Latur में नहीं बाहर भी बाबा जी के बहुत लाखों की संख्या में बाबा जी के शिष्य हैं। तो इसीलिए आज की ये बैठक, आज की ये प्रेस वार्ता शुभारंभ होने जा रही है। तो ये मंगलवाणी से, मंगल कर कमलों से आगे।
बोला. कार्यक्रमाच्या ठिकाणीच आहे की गुरु हॉटेलच्या मागे आहे.
धन्यवाद स्वामीजी.
हो.
गतवर्षी कथा इथे झाली होती आणि 1 जानेवारीला आम्ही समितीने जाहीर बाबाला विनंती केली होती की बाबा आम्ही कथा चांगल्या प्रकारे करू Latur कथा समितीने, तर तुम्हाला एकूण 18 यज्ञ करायचे आहेत. त्यांनी संकल्प केलेला आहे की मी 18 यज्ञ करणार आहे. 17 यज्ञ तुमचे झालेले होते, तर 18वा यज्ञ ह्या समितीला आपण द्यावा आणि आम्ही तो चांगल्या प्रकारे ऑर्गनाईज करू आणि कथाही करू. मग बाबांनी त्यावेळेसच होकार दिला आम्हाला कालकीर्तनच्या वेळेस आणि तेव्हापासून आम्ही या कार्यात लागलो. हा यज्ञ करायचा म्हणलं तर 108 हवन कुंड त्याची ही रचना पूर्णपणे आपण पाहत आहेत. पाठीमागे आपण पत्रकार परिषद संपल्यानंतर आपण सगळेजण इथली व्यवस्था आपण पाहूच आपण सगळेजण मिळून. तर हे जे पाठीमागलं आहे ते रोज इथे 108 जोडपे बसणार आहेत आणि सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी पर्यंत ते यज्ञ चालू राहणार आहे. यज्ञाची फार मोठी महिमा आपल्या हिंदू शास्त्रामध्ये, सनातन धर्मामध्ये सांगितलेली आहे. त्यानुसार तो यज्ञ तांत्रिकरित्या चांगला होणार आहे आणि ह्या यज्ञासाठी जवळपास 150 ब्राह्मण वृंद Latur ला येणार आहेत. म्हणजे प्रत्येक जोडप्यासमोर एक ब्राह्मण राहणार आहे आणि त्याप्रमाणे ते यज्ञ होणार आहे. तसेच कथेमध्ये सुद्धा जवळपास भारतातल्या विविध विविध प्रांतातनं 200 साधू संतांचं, महात्मा लोकांचं आवागमन होणार आहे. नियमितपणे 50-50 तर महात्मा साधू संत इथं उपस्थित राहणार आहेत. बाकीचे होऊ शकते. आमच्या तर समितीने मान्यता दिली होती की आम्ही तिथं सुद्धा करायला तयार आहोत म्हणून Latur इथून जाऊन आणि तिथं आपण करू. पण मग ते सगळं त्या ग्रामस्थांना सुद्धा कन्व्हिन्स झाल्यानंतर आणि हा साधू संतांचं आवागमन आहे, त्यांचा प्रवास आहे, रोज एवढं अन्नदान होणार आहे, Latur आतल्या लोकांना तिथं यायचं आहे, तर त्यापेक्षा मग Latur आत केलेलं काय वाईट आहे. मग ते Latur आत आणि ह्या स्थळी होणं हे ठरलं.
कुठल्याही ह्या कथेला राजकीय स्वरूप न देता फक्त धार्मिक स्वरूपाचीच कथा होणार असं बाबाचं स्पष्ट मत झालेलं होतं. म्हणून आम्ही पूर्णपणे त्यांचे जे धार्मिक भक्त आहेत त्यांना जो ओळखणारा वर्ग आहे आणि गेल्या वर्षी कथा Latur ला झाल्यानंतर त्यांचा परिचयसुद्धा लातूरमध्ये फार चांगल्या प्रकारे झाला. तर गेल्या वर्षीच्या कथेला आपण सगळे साक्षी आहात की रोजची संख्या ही 8 ते 10 हजार लोकांची राहत होती आणि काल्याच्या कीर्तनाच्या दिवशी 20-1 हजार लोकांची संख्या होती. मग त्या अनुषंगाने आता भक्तगण वाढलेला आहे, त्यांचा प्रचार प्रसार चांगल्या प्रकारे झालेला आहे आणि पूर्ण ह्या वर्षभरात त्यांनी अंदाज घेतला, समितीने अंदाज घेतला आणि असं वाटलं की ह्यावेळेस कथेला कमीत कमी रोज 25 ते 30 हजार भक्तगण कथा ऐकायला निश्चितपणे येतील आणि त्याप्रमाणे मंडपाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि भोजनशाळा, बाबांची विनंती होती की भोजनशाळा गतवर्षी आम्ही फक्त शेवटच्या दिवशीच काल्याच्या कीर्तन दिवशीच प्रसाद वाटप केला होता भोजन. रोज आम्ही नुकती वाटप करत होतो, पण जेवण जे आहे ते तर त्यांनी म्हणले की कथा जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत सगळ्यांना भोजन प्रसाद सगळ्यांनाच आहे. आलेले जेही आता हे मागील एक महिन्यापासून आम्ही काम करत असताना त्या दिवसापासूनच आम्ही ते अन्नदानाचं सेवाचं काम सुरू केलेलं आहे. आणि ह्या भागातल्या सगळ्या परिसरातल्या लोकांनी सुद्धा स्वयंस्फूर्तीने येऊन सेवा करण्याचा हे घेऊन त्यांनी सेवा करत आहेत. म्हणजे काही तरी स्त्रिया चांगल्या घरच्या सुद्धा स्त्रिया त्या यज्ञशाळेमध्ये हातानं सारवणे वगैरेचे कामं 2 दिवसापासून करत आहेत. बाकीचे भांडी घासणं वगैरे सुद्धा त्यांचे भक्तगण येऊन इथं सेवा म्हणून काम करत आहेत. अशा प्रकारचं बाबाचं आपलं एक व्यक्तिमत्व आहे. त्यांना आनंद वाटतो की बाबाबद्दल आपण सेवा करतो ते. ह्या प्रकारचं नियोजन आहे. तर आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण ह्या कथेची पूर्णपणे माहिती सर्व लातूरकरांना द्यावी, जेणेकरून सर्व लातूरकर उपस्थित राहावं आणि मार्गदर्शन, एक धर्म काय आहे, अधर्म, बाबाचं महत्त्वाचं काय असतं की अधर्म करू नये, किमान धर्म जरी केला नाही तर अधर्म करू नका तुम्ही, ह्याच्यावरती त्यांचं व्यक्ती विचार असतात आणि त्याप्रमाणे ते सगळ्यांना मार्गदर्शन करतात. आम्ही समितीचे लोक बऱ्याच दिवसापासून त्यांच्याशी जुळलेलो आहोत आणि नियमितपणे पाहतो कुठला जादूटोणा, तंत्र मंत्र, ही पूजा ती पूजा, त्यापासून सगळ्या आम्हाला त्यांनी लांब ठेवलेलं आहे. फक्त तुम्ही धर्माच्या विचारावरती चला, चांगला मार्ग तुम्ही निवडा, अधर्म करू नका, हा त्यांचा महत्त्वाचा विचार असतो. कथेत सुद्धा तेच उद्भवणार आहेत ते. तर कोणाला काही प्रश्न विचारायचे असेल तर आपण निश्चितपणे विचारू.
चरणी साष्टांग प्रणाम करून सर्व साधूंना प्रणाम करतो. सर्व सत्संग समिती आणि आपण आवर्जून आता इथं उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू, जवळपास तुम्हाला सर्व प्रकारची सविस्तर अशी माहिती मिळालेलीच आहे, परंतु मला आणखीन एक असं सांगावंसं वाटतं की आता महाराजजी जसं बोलले की पत्रकार एक चौथा स्तंभ आहेत आणि आपल्या माध्यमातून काय होत नाही. आज जे आम्ही काही करत आहोत हे आम्ही फक्त नाममात्र आहेत, परंतु आपल्या माध्यमातून हे जे आम्ही काही केलंय ते सर्व लोकांपर्यंत हे पोहोचणार आहे. त्याच्यामुळे आमच्यापेक्षा सुद्धा सगळ्यात मोठा हा सिंहाचा वाटा तुम्हा सर्वांचा असणार आहे. मला म्हणजे खरंच सांगायला आनंद वाटतो की कुठल्याही कार्यक्रमामध्ये आपण पत्रकार परिषद घेतो आणि कार्यक्रमाचा जो सर्वात सार असतो किंवा कार्यक्रम काय होणार आहे, कशा पद्धतीमध्ये होणार आहे, आणि पत्रकार म्हणून सुद्धा आपण नेहमीच लातूरमधील जे काही सर्व कार्यक्रम असतात, जर त्यामध्ये काही उणीवा असतील, त्यामध्ये काही त्रुटी असतील, तरी तुम्ही एक पत्रकार तर आहात आणि शेवटी तुम्ही एक लातूरकर म्हणून नेहमी सर्व जी समिती असते त्यांच्या तुम्ही नेहमी पाठीशी असता आणि तुम्ही ज्या चुका असतात ते तुम्ही सर्व समितीला नेहमी सांगत असता की इथं येणारा वर्ग आहे, या लोकांचं कशा प्रकारे इथं त्या लोकांना त्रास होणार नाही याच्यामध्ये नेहमी तुमची आम्हाला साथ भेटलेली आहे. गेल्या वर्षी आपला जो कार्यक्रम झाला होता तर त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा पाहिलंय की इथं फक्त नावालाच फक्त अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव हे फक्त नावाला असतात. इथं येणारा समाज हा फक्त बाबांकडे पाहून येतो आणि इथं कोणत्या पद्धतीनं काम होतं, किती भक्त येतात, किती स्वयंसेवक येतात, कशा पद्धतीने इथं पैसा उभा होतो, कशा पद्धतीने इथं अन्नदान होतं, हे तुम्ही सर्वजण पाहता. बाकी हा समिती ही फक्त नावाला फक्त नावापुरती आहे. एक आपण कार्यक्रमाचं हे म्हणून आपण फक्त समिती तयार करतो, परंतु धर्माच्या कार्यक्रमामध्ये कोणी अध्यक्ष, कोणी उपाध्यक्ष, कोणी सचिव नसतो. एक समिती म्हणून आपण फक्त हे या गोष्टी केल्यात आणि या समितीचा फक्त प्रचार आणि प्रसार फक्त धर्माच्या बाबतीत, हिंदू संस्कृतीच्या बाबतीत, हिंदू संस्कृती कशी वाढली पाहिजे आणि हिंदू संस्कृतीचं कसं जतन झालं पाहिजे, पूर्वीच्या काळामध्ये यज्ञ कसे होत होते, तर या समितीच्या माध्यमातून, या यज्ञाच्या माध्यमातून, या यज्ञाचं पावित्र्य राखून जवळपास अयोध्यामध्ये 108 कुंडात्मक जसा महायज्ञ झाला तर इथं प्रति अयोध्या उभा टाकली आहे की काय असं भरपूर जणांचं मत आलं. परंतु मला सांगावंसं वाटतं की हा जो आपला कार्यक्रम आहे तो काही आता एक महिनाभरापूर्वीच तयार नाही झाला, तर हा कार्यक्रम जो आहे तो गेल्या वर्षी आपला पूर्ण नियोजित कार्यक्रम होता आणि गेल्या वर्षीच्या कथेमधून आपण महाराजांना विनंती केली होती की बाबा हा कार्यक्रम गातेगावमध्ये होणार होता, परंतु लातूरकरांचं भाग्य आपल्या की हा कार्यक्रम आम्ही समितीने बाबांना विनंती केली की बाबा Latur मध्ये पण तुमचा शिष्य परिवार खूप मोठा आहे आणि सर्वांची इच्छा आहे की गातेगावमध्ये जो कार्यक्रम होणार आहे तुम्ही हा कार्यक्रम Latur मध्ये घ्यावा, जेणेकरून Latur मधील जे काही स्वयंसेवक आहेत, भक्त आहेत, येणारा वर्ग जास्त आहे आणि बाहेर राज्यातून जे साधू संत येणार आहेत तर त्यांची सुद्धा सुविधा करायला Latur हे चांगलं शहर आहे आणि सर्वजण इथं तयार आहेत कार्यक्रम करण्यासाठी. तुम्ही आम्हाला Latur मध्ये हा कार्यक्रम करण्यासाठी आम्ही बाबाजींना विनंती केली आणि बाबांनी गेल्या वर्षीचा आमचा कार्यक्रम पाहिला असता त्यांना इथल्या सर्व सुखसुविधा आणि इथली जी टीम स्वयंसेवकांची पळणारी आहे निस्वार्थपणे, आताच बोराजींनी सांगितलं की या कार्यक्रमामध्ये कुठलाही राजकीय हस्तक्षेप किंवा कुठलंही राजकीय अंग आजपर्यंत या कार्यक्रमाला लागलं नाही आणि मी समिती म्हणून सर्वांच्या वतीनं तुम्हाला शब्द देतो की यानंतरच्या काळामध्ये सुद्धा कुठलं इथं राजकीय अंग या कार्यक्रमाला लागणार नाही. त्याचं कारणच असं आहे की आपण ज्यावेळेस हिंदू धर्माचं काम करतो तिथं अशा कुठल्याही गोष्टी मध्ये नाही आल्या तर त्या गोष्टी वाढतच जातात, कमी नाहीत होत. आणि मी तुम्हाला नेहमी म्हणलंय की पाठीमागच्या वर्षी की आपण समिती म्हणून कुठंतरी कमी पडलो. पहिल्या आम्हाला वाटलं की एवढी गर्दी नाही होणार, परंतु गेल्या वर्षीच्या कार्यक्रमामध्ये जवळपास 10-15 हजार पाहता पाहता शेवटच्या दिवशी 25 ते 30 हजार लोकांनी महाप्रसाद घेतला. तर त्या अनुषंगाने यावर्षी समिती म्हणून आपण कमी पडायचं नाही असं ठरवलं आणि बघता बघता एवढा मोठा हा इथं सगळ्या गोष्टीचा मंडप असेल, यज्ञ असेल, आवाढव्य अशा स्वरूपामध्ये इथं तुम्हाला सर्वांना पाहायला भेटतोय. आपण जवळपास येणाऱ्या भाविक भक्तांसाठी येणाऱ्या तसं तर एक महिना झाला इथं अन्नदान चालूच आहे, परंतु येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये 2.5 ते 3 लाख लोकांचा आपण अन्नदानाची आपण सोय इथे केली आहे. आणि आता इथे छोटे छोटे कार्यक्रम पार पडतात, जेवणारे कमी आणि वाढणारे स्वयंसेवक जास्त असतात. तर येणाऱ्या काळामध्ये पण तशी जवळपास 1 ते 1.5 एकर मध्ये आपण जेवणाची सोय केली आहे, अन्नदानाची सोय केली आहे. आणि शोभायात्रेचा जो विषय आहे तो आपला 14 तारखेला शोभायात्रा कार्यक्रमाच्या सुरुवातीला शोभायात्रा आपण आयोजित केली आहे. क्रीडा संकुल ते कार्यक्रम स्थळ ती शोभायात्रा असणार आहे. यामध्ये जवळपास जास्तीत जास्त महिलांचा सहभाग हा जास्तीत जास्त प्रमाणात आहे. जवळपास आपला संकल्प हा 11,000 महिलांचा संकल्प कलश यात्रेचा आहे आणि बाबांचा शिष्य परिवार हा सगळं जवळपास 11,000 15,000 मॉब आपला तिथून बाबांची शोभायात्रा, ग्रंथदिंडीची शोभायात्रा आपण इथपर्यंत कार्यक्रम स्थळापर्यंत घेऊन येणार आहेत. त्यानंतर आपला कार्यक्रम हा फक्त एवढ्याच भागात आहे. फक्त पहिल्या दिवशी आपली शोभायात्रा पूर्ण झाल्यानंतर नंतर आपला कार्यक्रम कुठलाही बाहेर नसतो. याच परिसरामध्ये पहिल्या दिवशीपासून 21 तारखेच्या शेवटपर्यंत आपला कार्यक्रम हा इथंच असतो. यज्ञाच्या बाबतीत आत्ताच तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहे आणि प्रमुख आकर्षण म्हणून गजराज सुद्धा हत्ती आपण 10 दिवस इथंच ठेवणार आहोत. म्हणजे यज्ञाच्या परंपरेनं जे यज्ञाचं प्रथम नारळ असतो तो गजराजाच्या हातानं आपण फोडणार आहेत आणि राहिलेले पुन्हा 10 दिवस पण गजराज इथंच राहणार आहेत. एक ते प्रमुख आकर्षणच आपल्या लातूरकरांसाठी, लहान मुलं असतील त्यांच्यासाठी ते राहणार आहे. आपल्या सर्वांची साथ आम्हाला भेटावी एवढीच आमच्या सर्व समितीतर्फे तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.